सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामधील जे आपण पायाभूत चाचणी घेतली आहे, त्या पायाभूत चाचणीचे स्विफ्ट चॅट या पोर्टलवर विद्यार्थ्यांचे मार्क कशाप्रकारे भरायचे आहेत याविषयीची संपूर्ण प्रक्रिया पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये स्विफ्ट चॅट ॲपवर आपल्याला जायचं आहे. आपण आपल्या मोबाईलमध्ये स्विफ्ट चॅट हे ॲप काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. स्विफ्ट चॅट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येणार आहे. यामध्ये आपण स्टुडंट रेकॉर्डवर क्लिक करायचं आहे. स्टुडंट रेकॉर्डवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर वर्ग येणार आहेत. या त्यानंतर आपल्याला ज्या वर्गाची माहिती भरायची आहे तो वर्ग निवडायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर विषय येणार आहेत. आपल्याला ज्या विषयाची माहिती भरायची आहे तो विषय आपण या ठिकाणी काय करायचा आहे, निवडायचा आहे. विषय निवडल्यानंतर आपण एस या टॅबवर क्लिक करायचं आहे. एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावे भरायची आहेत. ज्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे त्यांच्या नावावर आपण क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला पेंडिंग दिसत आहे. त्या त्यानंतर आपल्याला प्रेझेंट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्वेसाठी आपल्याला स्टार्ट करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्रश्न क्रमांक येईल. त्या प्रश्नासाठी किती मार्क होते ते देखील संख्या येईल. आपण विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये जे काही मार्क मिळाले आहेत ते मार्क निवडायचे आहेत आणि सेव्ह अँड कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि पुढच्या प्रश्नांचे मार्क भरायचे आहेत. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांच्या सर्व प्रश्नांचे मार्क भरायचे आहेत. मार्क भरताना जर आपण मागच्या प्रश्नावर जायचं असेल किंवा पुढच्या प्रश्नावर जायचं असेल तर देखील टॅब आपल्याला वरच्या बाजूला दिसत आहे. आपण सेव्ह आणि कंटिन्यू करायचं आहे आणि सर्व मार्क भरून झाल्यानंतर फिनिश सर्वेवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यामध्ये जर आपले मार्क भरायचे असतील तर आपण पाठीमागे प्रिव्हियस हा टॅब देखील निवडू शकतो. सर्व मार्क भरून झाल्यानंतर आपल्यासमोर do you want to submit your response and continue to chat या ठिकाणी आपल्याला कन्फर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी record performance to another student हा टॅब येईल, त्यावर आपण क्लिक करायचं आहे आणि आपल्या वर्गातील आपण दुसऱ्या वर्गा आपल्या वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्याचे मार्क भरण्यासाठी आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत. यापूर्वी दाखवल्याप्रमाणेच आपण दुसऱ्या विद्यार्थ्याचे देखील मार्क भरण्यासाठी प्रोसेस करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थी निवडायचा आहे. विद्यार्थी निवडल्यानंतर त्याची माहिती आपण आतापर्यंत भरल्या नसल्यामुळे नावासमोर आपल्याला पेंडिंग दिसत आहे. या ठिकाणी आपण तो विद्यार्थी प्रेझेंट हा आहे तर प्रेझेंट टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. प्रेझेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्टार्ट सर्वे या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कंटिन्यू केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्यांचे प्रश्न क्रमांक येतील. त्या प्रश्नासाठी विद्यार्थ्याला जे काही मार्क मिळाले आहेत ते आपण मार्क भरायचे आहेत आणि सेव्ह आणि कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे मराठी या विषयाचे मार्क स्विफ्ट चॅटवर कशा प्रकारे भरायची या विषयाची संपूर्ण माहिती आणि प्रक्रिया पाहिली.
त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला होम मेनूवर यायचं आहे. होम मेनूवर आल्यानंतर आपण आपला वर्ग निवडायचा आहे. वर्ग निवडल्यानंतर आपल्याला त्या वर्गातील ज्या विषयाची माहिती भरायची आहे त्यानंतर आपण तो विषय निवडायचा आहे. आता आपण मराठी या विषयाची माहिती भरली होती, आता त्यानंतर आपण गणित या विषयाची माहिती भरायला एस या टॅबवर क्लिक करायचं आहे. एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याचे नाव येतील.
नंतर
आपण विद्यार्थ्याचं नाव निवडायचं आहे. त्याकडे प्रेझेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रेझेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर स्टार्ट असाइनमेंट करायचं आहे. त्यानंतर स्टार्ट सर्वेवर कंटिन्यू करायचं आहे आणि विद्यार्थ्यांचे मार्क आपण भरायचे आहे.
सर्व
सर्व प्रश्नांचे मार्क भरून झाल्यानंतर फिनिश सर्वे करायचं आहे आणि या ठिकाणी आपण कन्फर्म या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्विफ्ट चॅटवर मार्क भरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दुसरा विषय निवडायचा आहे. त्यासाठी आपण होम मेनूवर जायचं आहे. होम मेनूवर आपण गेल्यानंतर एस हा टॅब येईल, आपण त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण इयत्ता निवडायची आहे. इयत्ता निवडल्यानंतर आपल्यासमोर विषय येतील. आपण दुसरा विषय निवडूया. या ठिकाणी आपण गणित हा विषय निवडला आहे. त्यानंतर आपण एस करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे नाव येतील, विद्यार्थ्याचं नाव निवडायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे. स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टार्ट असाइनमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्वेसाठी आपल्याला काय करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे आणि जे गणिताचे मार्क देखील आपण या ठिकाणी भरून घ्यायचे आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रश्नासाठी विद्यार्थ्याला जे काही मार्क मिळाले आहेत तो टॅब निवडायचा आहे. सेव्ह आणि कंटिन्यू या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचे सर्व मार्क भरून झाल्यानंतर फिनिश सर्वेवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर कन्फर्म हा टॅब येईल. आपण कन्फर्म या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्विफ्ट चॅट या ॲपवर पायाभूत चाचणीचे मार्क विद्यार्थ्यांचे कशा प्रकारे भरायचे आहे त्याविषयीची संपूर्ण प्रक्रिया पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.